कोरे भाऊ या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते शुभ करारने ही पृथ्वी प्रज्वलित होती आहे सन्मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी सातारा जिल्हा परिषद यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ही ज्योत प्रज्वलित होता एक ज्योत स्नेहाची एक ज्योत आपुलकीची एक ज्योत बंधूचा अखंड चालू होय मान्यवरांच्या हस्ते क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन झालेलं आहे आपली कारवाई सुरक्षित

या वयातील सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ही योजनांची वारी आपला सर्वांचा परत अखंड विश्वाला सर्वांनी अनुभव નાખ નાખ ધન્યવાદ પ્રતિભંદ્ર લેખે વરધીશ વિશ્વ या स्पर्धेला आपण भाग घेतलेल्या सगळ्या स्पर्धकांना आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्या भावनेला सलाम करतो ग्रामविकास खात्याच्या जिल्हा परिषदेच्या जिल्हा परिषदेला खास करून ज्या क्रीडा स्पर्धा होत आहेत त्या विभाग स्तरावर पण होतील आणि त्या राज्यस्तरावर पण होतील